चला तर आपल्या फॅमिलीसाठी किंवा आपल्या मुलांसाठी हा पदार्थ कसा झटपट बनवावा हे मी तुम्हाला दाखवलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम इथं पण फॉलो करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर हे अर्धा किलो तीळ आहे, अर्धा किलो गूळ आहे. तर ह्या दोन साहित्यापासून आपल्याला दोन डिश बनवायच्या आहेत आणि त्या कशा बनवायच्या हे आपण बघणार आहोत दोन पार्टमध्ये. तर चला तर आपण सुरुवात करायची आहे. चला मंडळी, कढई गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण हे तीळ टाकायचे आहेत. आपण हे छान तडतडीत भाजायचे आहे. हे तडतड उडले पाहिजे इथपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. कच्चं राहता कामा नये याची पण काळजी आपल्याला घ्यायला लागेल. कधीही तिळाचे पदार्थ करताना हे पण काळजी घ्यायला लागते की तीळ आपण छानपैकी भाजायला पाहिजे, त्याचा कच्चापणा पूर्ण निघेपर्यंत किंवा तडतड उडेपर्यंत आपण हे तीळ भाजायला पाहिजे. यामुळे आपल्या पदार्थाला खरी टेस्ट येईल. तर कमीत कमी 3 ते 4 मिनिटात हे छान तीळ भाजून जातात. याला काही फार वेळ लागत नाही किंवा भारी काही ह्याला संघर्ष करायची आवश्यकता नाही की बाबा माणूस पण कधी होत कधी काय काय होतं की अशा गोष्टी करायला फार इरिटेट होतात, पण खाण्यासाठी तेवढ्याच छान लागतात हे पण विसरता कामा नये. बऱ्याच दिवसातून हा माझा व्हिडिओ आहे, काही वैयक्तिक कारणामुळे व्हिडिओ मी बनवू शकले नाही, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करते. चॅनलवरती जुन्या व्हिडिओवर कमेंट्स येत होते की बाबा तुम्ही कुठे आहात किंवा तुम्ही व्यवस्थित ठीक तर आहात ना, किंवा तुमचे व्हिडिओ का येत नाहीत. तर यासाठी मला पब्लिक डिमांडवर हा व्हिडिओ बनवायचा आहे किंवा बनवत आहे. तर भाजला का हे बघण्यासाठी कसं कळेल, तर हा पूर्ण पुणे फुलला जातो, तडतड आवाज आल्यामुळे हे पण आपण समजून जायचं की बाबा हा आपला तीळ भाजला गेला आहे. तीळ कधीही घेताना पॉलिश केलेला अजिबात वापरू नका, ओरिजिनल तीळ घ्या, पॉलिश केलेला तीळ वापरू नका. ऑर्गॅनिक तीळ वापरून हा पदार्थ आपण बनवायचा आहे. पॉलिश केल्याने काय होतं की वरचा भाग घासून घासून काढला जातो, त्यामध्ये जे काही घटक असतात पोषक ते निघून जातात, त्यामुळे पदार्थाला हवी तशी टेस्ट येत नाही किंवा म्हणावा असा पदार्थाला स्वाद येत नाही. त्यासाठी कधीही तीळ घेताना ऑर्गॅनिकच तीळ घ्या. तीळ घेतल्यानंतर यामध्ये जे कंकर असतात, बारीक बारीक खडे असतात ते चाळून काढा, शक्यतो धुवून काढा. त्यामुळे काय होईल की बारीक माती निघून जाईल. सुकण्यासाठी फार काय वेळ लागत नाही, हे लवकर सुकून जातात.
त्यासाठी काही आपल्याला टाइम द्यायची आवश्यकता नाही, पटकन एका तासात हे तीळ छान सुकले जातात. आणि त्यानंतर भाजून घ्या. तर हे तीळ छान भाजत आलेले आहेत, तडतड उडत आहेत. आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामुळे काय होईल, जर आपण हा तीळ यामध्येच ठेवला तर जास्त भाजू शकतो किंवा करपू शकतो, कारण कढई पहिलीच ही जास्त हेवी आहे. कधीही तीळ भाजताना कढई हेवीच घ्या, अशी पातळ कढई घेतली तर ते तीळ खाली लागण्याची शक्यता असते. चला आपण हे काढून घ्यायचं आहे. चला, त्यासाठी आपण दुसरी कढई घेतलेली आहे. हे प्रोसेस आपल्याला इन्स्टंट करायचं आहे, फार काळजीचं काम आहे. हे करण्यासाठी गॅस मिडियम ठेवायचा आहे. यामध्ये आपण 1 ते 2 चम्मच फक्त तूप टाकायचं आहे, जास्त टाकण्याची आवश्यकता नाही. तूप थोडंसं गरम झालं की हा आपल्याला गूळ यामध्ये टाकायचा आहे. तर साधारण तीळ पाव किलो होते त्याप्रमाणेच आपल्याला गूळ टाकायचा आहे. हा पाव किलो गूळ आहे, एकास एक प्रमाणाचा टाकायचा आहे, म्हणजेच की पाव किलोला पाव किलो, अर्धा किलो तीळ असेल तर अर्धा किलो गूळ टाकायचा, पाव किलो तीळ असेल तर पाव किलो गूळ टाकायचा. किंवा मग तुम्ही वाटीचं प्रमाण करत असाल तर ते पण योग्य आहे. वाटीचं प्रमाण करायचं असेल तर 2 वाट्यासाठी 2 वाटी गूळ तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला गोड खाण्याची फार आवड असेल तर यामध्ये पण तुम्ही कमी जास्त करू शकता. जसं की तुम्हाला कमी गोड खायचं असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करू शकता. यामध्ये वेलची किंवा बाकी काही टाकण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तसाही हा फार पौष्टिक पदार्थ आहे, थंडीमध्ये मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो. यासाठीच तर नाही का आपल्याकडे संक्रांतीला हे पदार्थ अवश्य बनवले जातात, तिळाचे लाडू किंवा तिळाची चिक्की. यामुळे काय होतं, तिळामध्ये भरपूर प्रमाणात स्निग्ध पदार्थ असतो, तो आपल्या बॉडीला थंडीपासून संरक्षण करतो. असं म्हणतात की दिवसातून एक मुठी तरी तीळ खाल्ले गेले पाहिजे थंडीच्या दिवसामध्ये. पाक करायचा आहे किंवा चासणी करायची आहे. चासणी करताना शक्यतो कशी करायची हे पण तुम्हाला लक्षात घ्यायला लागेल. चासणी कधीही कडक करू नका, चासणी मिडियम हीट वरतीच करा. चासणी झाली का बघण्यासाठी जर समजा असा झाग आला तर असं समजा तुम्ही चासणी झालेली आहे. यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 1 ते 2 मिनिटात हे प्रोसेस होऊन जातं, ह्याला काही फार वेळ लागत नाही. आपला हा पाक जास्त कडक नाही किंवा जास्त कच्चा पण नाही. कच्चा जर झाला तर हे च्यू होईल खाण्यासाठी, च्युइंगम खाल्ल्यासारखं, तर तसं पण आपल्याला नको आहे. तर हा पाक आपल्याला छानपैकी झाला पाहिजे. चला, पाक झालेला आहे, आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा तीळ टाकायचा आहे. त्याबरोबरच आपल्याला हा शेंगदाणा किंवा शेंगदाणे पण टाकायचे आहे. साधारण तुमच्या आवडीप्रमाणे किंवा चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, तुम्हाला किती आवडतं ते. निम्मे निम्मे केले तरी चालेल. आता हे आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये न ठेवता हे आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. काय होईल, असं जर ठेवलं तर हा पदार्थ जास्त कडक होऊ शकतो आणि लाडू वळताना आपल्याला फार मशक्कत करावी लागेल. त्यासाठी आपण काय करूया, हे आपण ह्या काचेच्या बॉलमध्ये काढून घेऊया. चला तर एखादा मिनिट आपण थांबूया, त्यानंतर आपण याचे लाडू वळून घेऊया. चला तर थोड्या प्रमाणात थंड झालेलं आहे, जास्त पण थंड करायचं नाही आपल्याला. यामुळे काय होईल की लाडू आपल्याला हातोडीनं फोडावे लागतील. यासाठी आपण काय करा, थोडंसं हाताला तूप लावून घेऊन आपण काय करायचं, 3 बोटाने आपल्याला असा राऊंड राऊंड शेप द्यायचा आहे. यानं काय होईल की आपला लाडू छान अट्रॅक्टिव्ह दिसेल. हे लवकर लवकर बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. थंड होता कामा नये हे पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. जास्त गरम गरम पण बांधू शकत नाही, कारण हा पाक असल्यामुळे काय होते की हाताला फार चटके लागतात. लाडू कधीही असे छोटे छोटेच करावे, जास्त मोठे करू नये. तिळाचे लाडू आणि बेसनाचे लाडू कधीही छोटे छोटेच असावे. दिवाळीमध्ये बरेच पदार्थ मिस झालेले आहेत माझ्याकडून. चला आपले एवढे लाडू झालेले आहेत, बाकीचे करून मी भेटते. चला मंडळी, आपले सर्व लाडू बनवून झालेले आहेत. पाव किलो मध्ये एवढे सर्व लाडू झालेले आहेत, छान सेट पण झालेले आहेत. कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा.